जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवड येथे श्री भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे सासवड मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या ह्या मोजे सासवड मैदानामध्ये काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कळंबीचा शंभू व जलवा सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखर्या व एम एम नानांचा राजा देखील सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन व सासवडचा बादल आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सुंदर रूप कॉकटेल व साई आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.